नाशिकच्या सिडको परिसरातील पवननगर भागात काही गुन्हेगारी प्रवृत्तीच्या टोळक्यांकडून गुरुवार दिनांक सहा नोव्हेंबर रोजी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास सिडको पवननगर परिसरात चार ते पाच जणांच्या टोळक्यांनी हातात धारदार शस्त्रे घेऊन अक्षरशः धुमाकूळ घातला. अर्धा तास परिसरात दहशत टोळक्याने पवननगर, लोकमान्य नगर, अष्टविनायक चौक, अक्षय चौक या भागात फिरत अनेक दुचाकी वाहनांची तोडफोड केली. काही घरांच्या खिडक्याच्या काचा फोडून दगडफेक केली. तसंच महिलांशी छेडछाड करत परिसरात दहशत पसरवली. गुंड धुडगूस घालत होते. त्यावेळी अनेक महिला घरकामात होत्या, विद्यार्थी वर्गातून परतत होते, तर काही महिला बाजारात भाजी घेण्यासाठी बाहेर पडल्या होत्या. या धुमाकुळात सरला कुमावत या महिलेच्या हातावर सायकल फेकण्यात आली, त्या जखमी झाल्या. या हल्ल्यामुळे परिसरात महिलांमध्ये आणि नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. सुमारे अर्धा तास सुरू असलेल्या या प्रकारानंतर संतप्त नागरिकांनी संशयित स्वप्नील पवार याला पकडलं, चोप देऊन पोलिसांच्या ताब्यात दिले. या घटनेनंतर पोलिसांनी तातडीने कारवाई करत दोन अल्पवयीनांसह एकाला ताब्यात घेतले असून टोळीचा मुख्य सूत्रधार पसार झाला आहे. त्याचा शोध पोलिसांकडून सुरू आहे. नाशिक शहरात गुन्हेगाराविरुद्ध पोलिसांकडून कारवाई सुरू असताना अशा प्रकारचे घटना घडत असल्याने परिसरात रहिवाशांनी संताप व्यक्त केला आहे. या टोळीतील उर्वरित आरोपितांचा त्वरित बंदोबस्त करून परिसरात सुरक्षित करावा अशी मागणी नागरिकांनी पोलीस प्रशासनाकडे केली आहे. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.